आम्ही सुरुवातीला 25 बोकड आणले. सुरुवातीला 25 बोकड आणल्यानंतर आम्ही 25 बोकडामध्ये बघू पहिले कसं राहतं, काय राहतं, पूर्ण अभ्यास केला. जवळजवळ 4 वर्ष आम्ही बोकड पालन केलं. 25 बोकडापासून तर 150 बोकडापर्यंत आम्ही गेलो. ब्रिडिंग सेटअप पिले आपल्या घरी जन्माला येतील आणि तेच पिलं मोठं करून आपण ईदला विकू शकतो. यानुसार आता माझ्या फार्मवर 500 बकरी आणि 25 बोकड आहेत. बकरी आपल्याला कोणती जास्तीत जास्त नफा देईल, मग मी सोजत जातीचा चांगला अभ्यास केला आणि पहिल्या 4-5 वर्षापासून मी सोजत जातीमध्येच करत होतो. का की बकरी ही दिसायला खूप सुंदर आहे, सफेद असल्यामुळे तिला दिसायला खूप सुंदर आणि ईदला खूप मागणी आहे. या बकरींचे जे पिलं आहे, उदाहरणार्थ आपण बोकड म्हणतो, ईदचे बोकड तयार करणे, त्याला खूप चांगला भाव असा मिळतो आणि जास्तीत जास्त नफा मिळतो.
बरोबर.
मग आता यामध्ये बोकड पण आहेत, काही ब्रिडिंग साठी चांगले बोकड मी तयार करतो आहे.
कोणाला जर शेळीपालनात करिअर करायचं असेल किंवा शेळीपालनात हा उद्देश म्हणून जर कधी करायचा असेल तर मग करिअरच्या संधी कशा कशा उपलब्ध आहेत, म्हणजे करिअर म्हणून हा निवडू शकतो का शेळीपालन? जय शिवराय शेतकरी मित्रांनो. आज अशा फार्मवर आलेलो आहे. आज या फार्मची जी मुलाखत आपण घेणार आहोत ही मुलाखत मुळातच एक प्रेरणादायी आहे मित्रांनो, स्वतःमध्येच एक मोटिवेशन आहे. कारण आपण ज्यांची मुलाखत घेण्यासाठी आलो आहोत मित्रांनो, त्यांचा जो प्रवास होता मित्रांनो शेळीपालनाचा, किंवा त्यांचा जो संघर्ष होता, त्यांचे जे कष्ट होते इतके अफाट होते मित्रांनो, किंवा त्यांचा जो संघर्ष होता इतका कठीण होता आणि त्यांची जी इच्छाशक्ती होती मित्रांनो इतकी प्रबळ होती आणि त्या प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर त्यांनी शेळीपालनाचं एवढं मोठं विश्व निर्माण केलेलं आहे मित्रांनो. सुरुवातीला त्यांचं जो छोटं शेड होतं, आज जवळजवळ त्यांचं नुसतं 2 एकराचं शेड आहे मित्रांनो. सुरुवात त्यांची म्हणजे जवळजवळ 10, 12, 15 शेळ्यापासून होती. आज जवळजवळ त्यांच्या फार्मवर 500 ॲनिमल आहे मित्रांनो. मित्रांनो ही जी मुलाखत आहे ना तुम्हाला खूप काही शिकवून देणार आहे आणि खूप काही असं नवीन तुम्हाला जाणायला भेटणार आहे. तर कृपया तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण अशाच नवीन नवीन यशोगाथा आपण या आपल्या चॅनलवर आणत असतो. तर चला मित्रांनो, हा शेळीपालनाचा तो त्यांचा प्रवास होता, खडतर प्रवास जो होता, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ मित्रांनो की या प्रवासात त्यांना कसा कसा अनुभव येत गेला आणि त्या अनुभवावर त्यांनी कसं कसं शिकत गेले आणि कसं कसं अडचणींवर मात करत गेले, हे सगळं आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ मित्रांनो. तर भाऊ नमस्कार, सर्वप्रथम तुमचं Shaurya Goat Farm या युट्यूब चॅनल सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार दादा,
तर भाऊ सगळ्यात अगोदर तुमचा परिचय.
सर्वात अगोदर तुमचं स्वागत करतो माझ्या फार्मवर.
नमस्कार.
माझं नाव विनोद दिगंबर चौधरी आहे. मुक्काम पोस्ट गुडे, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. आज हे जे शेड आहे हे पत्राड फाट्याजवळ आहे आणि पत्राड फाट्याजवळ Sojat agro and goat farm म्हणून माझं आता कार्यरत आहे.
बरं. तर भाऊ लोकांना शेळीपालन हा मुळात विषय एकदम अडचणीचा वाटत असतो आणि तुम्ही हा एवढा अडचणीचा विषय, तर याविषयी तुम्हाला आवड कशी निर्माण झाली?
मला बकरी पालन पहिल्यापासून आवड होते. म्हटलं भावाला विचारून, भावाला सांगून, आणि भाऊ शेतकरी असल्यामुळे मग भाऊ आणि मी शेळीपालन ह्या व्यवसायाकडे वळलो. आम्ही सुरुवातीला 25 बोकड आणले.
सुरुवातीला 25 बोकड आणल्यानंतर आम्ही 25 बोकडामध्ये बघू पहिले कसं राहतं, काय राहतं, पूर्ण अभ्यास केला. जवळजवळ 4 वर्ष आम्ही बोकड पालन केलं. 25 बोकडापासून तर 150 बोकडापर्यंत आम्ही गेलो.
भाऊ, तुमचा जो हा संपूर्ण शेळी पालनाचा जो प्रवास होता, जसं सुरुवातीला तुम्ही बोकड पालन केलं, कसा तुमचा तो प्रवास राहिला सुरुवातीपासून तर आतापर्यंत तुम्हाला काय काय अनुभव गेले, आम्हाला थोडं सांगा बरं.
मी 25 बोकडापासून सुरुवात केलेली होती. 25 बोकडापासून हळूहळू हळूहळू 150 बोकडापर्यंत आम्ही सुरुवात केली. 150 बोकड नंतरच मग एक बकरी पालन करायचं. आम्ही बोकड हे राजस्थानमध्ये आणायला जात होतो आणि हा राजस्थान ते गुडे हा जवळजवळ 1000 किलोमीटरचा प्रवास होता आणि ते बकऱ्यांना छोटे पिल्लं आणत होतो आम्ही 15 ते 20 किलोचे. ते प्रवास करून खूप दमत होते आणि मॉर्टिलिटी पण त्याच्यात जास्त होत होती. मग त्यानुसार मग आम्ही काय ठरवलं की मग दोघं भावांनी आम्ही ठरवलं की बकरी पालन व्यवसायाकडे वळायचं, कारण बकरी पालन केल्यानंतर ब्रिडिंग सेटअप पिल्ले आपल्या घरीच जन्माला येतील आणि तेच पिल्लं मोठं करून आपण ईदला विकू शकतो. यानुसार आता माझ्या फार्मवर 500 बकरी आणि 25 बोकड आहेत. जो 500 बकरी आणि 25 बोकड आहेत.
500 बकरी आणि 25.
सोजत जातीचे सर्व बकरे आहेत.
बरं भाऊ, जर ही सोजत ही जात जर म्हणजे हीच का पाळली तुम्ही, म्हणजे याच्या व्यतिरिक्त बरेच अशा मार्केटमध्ये जाती होत्या तर त्याही करू शकत होता तुम्ही?
नाही, बकरी पालनामध्ये कसं असतं, आता मी पारंपरिक पद्धतीने करत नाहीये. व्यवस्थितरित्या शेड बांधलेला आहे, त्यांना कंपार्टमेंट तयार केलेलं आहे. मी कमर्शियल पद्धतीकडे वळलेलो आहे आणि कमर्शियल पद्धतीत केल्यामुळे बकरी आपल्याला कोणती जास्तीत जास्त नफा देईल.
बरोबर
मग मी सोजत जातीचा चांगला अभ्यास केला आणि पहिल्या 4-5 वर्षापासून मी सोजत जातीमध्येच करत होतो. का की बकरी ही दिसायला खूप सुंदर आहे, सफेद असल्यामुळे तिला दिसायला खूप सुंदर आणि ईदला खूप मागणी आहे.
बरोबर
या बकरींचे जे पिलं आहे, उदाहरणार्थ आपण बोकड म्हणतो, ईदचे बोकड तयार करणे, त्याला खूप चांगला भाव असा मिळतो आणि जास्तीत जास्त नफा मिळतो.
बरोबर बरोबर. भाऊ, जर प्युअर सोजत ओळखायची असे, आता मार्केटमध्ये भ्रम असा आहे की कुठलीही वाईट शेळी दिसली म्हणजे ती सोजत, असा एक विचार झालेला आहे. जर प्युअर सोजत ओळखायची झाली आपल्याला तर आपण कशा म्हणजे तिच्या अशा काय काय तिच्यामध्ये असं बघावं की आपल्याला ती सोजत नावाची शेळी आपल्याला ओळखली जाईल?
आता तुम्हाला एक सांगतो, सोजत जातीचे 2 प्रकार असतात, एक शिंगवाली आणि एक बिना शिंगवाली.
बरोबर
हे बघा, आता ही प्युअर सोजत जातीची ब्रीड आहे.
बरोबर
आता हिचे गारे डोळे, थोडे लांब कान, शिंग नसलेली आणि थोडेफार चट्टे येतात यांना.
बरोबर
ही जी आहे ही एकदम प्युअर जातीची सोजत शेळी आहे.
बरोबर. आता हा तुमचा जो फार्म आहे भाऊ, किती एरियामध्ये आहे?
हा जवळपास आता हे बांधकाम जो आहे 50 बाय 200चं बांधकाम आहे, म्हणजे 10,000 स्क्वेअर फूट.
बरोबर
ॲक्च्युली हे जे मी शेड बांधलेलं आहे NLM scheme मधून बांधलेलं आहे आणि त्यांच्या गाईडलाईननुसार हे सर्व आता शेड आहे. हे जवळपास 1 एकरमध्ये शेड आहे, म्हणजे बांधकाम जे आहे ते 10,000 स्क्वेअर फूट आहे आणि जी खुली जागा आहे, मोकळी जागा, ती 40 बाय 20ची आणि इकडे 40 बाय 20ची, असे इकडे 8 कप्पे आणि इकडनं 8 कप्पे, असे 16 कप्पे आहेत त्याच्यात.
बरोबर बरोबर.
आणि त्यानुसार याच्यात गोडाऊन पण केलेलं आहे चाऱ्यासाठी. आणि मागील जो भाग दिसतोय आपल्याला हा हिवाळ्यामध्ये पूर्ण बंदिस्त म्हणजे पॅकिंग केलेलं आहे, जेणेकरून चांगली ऊब तयार, वातावरण तयार झालं पाहिजे आणि मॉर्टिलिटी कमी झाली पाहिजे. या दृष्टिकोनातून एक पॅकिंग शेड केलेलं आहे.
आता या आपल्या शेळ्या आहेत, जवळजवळ तुम्ही म्हणाल की 500 प्लस शेळ्या आहे आपल्याकडे, तर मग या शेळींना जो चारा लागतो, चारा किती एकरात लागवड केलाय तुम्ही?
आता NLM स्कीममध्ये जवळपास 5.5 एकर जमीन लागते, पण माझ्याकडे आता 8 एकरमध्ये मी चारा फक्त लागवड केलेली आहे.
बरोबर.
आणि मका, नेपियर, तुती, दशरथ घास, घास गवत अशा प्रकारचे हिरवा गवत आहे. आणि मी ज्वारीचा आणि शाहू म्हणतो आपण त्याला, शाहूचा ज्वारी आणि तोरपाली हे जे आहे हे कोरडा चारा हा उपलब्ध केलेला आहे.
बरोबर.
आणि जवळपास 8 एकर क्षेत्र मी ओला चारा हा लागवडीच केलेला आहे.
ओला चारा फक्त 8 एकर.
येस,
बाहेर त्या बॅगा दिसल्या भाऊ मला, त्या बॅगांमध्ये काय मुरघास तयार केलाय?
त्याच्यात मुरघास तयार केलेला आहे. जवळजवळ आता 2 महिन्यापासून मी मुरघास खाऊ घालतोय, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात शेळ्या जर पाळायच्या आहेत तर मुरघासाशिवाय पर्याय नाही आहे.
बरोबर आहे,
कारण माणसं मिळणं, मजूर मिळणं आज काल मोठी गोष्ट होऊन गेलेली आहे आणि खूप कठीण गोष्ट झालेली आहे. त्यासाठी मजुरांना टिकवणं म्हणजे, आणि आपण कसं आहे, चारा जो जागेवर उपलब्ध करून द्यायसाठी आपण मुरघास तयार केलेला आहे.
बरोबर आहे,
मुरघास फक्त काढणं आणि टाकणं एवढ्याच गोष्टी ठेवलेल्या आहे. मुरघास अतिशय योग्य मस्त झालेला आहे आणि त्यानुसार आम्ही एक टाइम मुरघास देतोय आणि 2 टाइम, एक टाइम ओला आणि एक टाइम कोरडा असं 3 टाइम चारा टाकतोय.
बरोबर आहे सर. आपलं चारा नियोजन पाहिजेच, कारण आपण एवढ्या मोठ्या शेळ्या पाळतो, कारण लोकांना जर शेळी एक सांभाळायची राहिली ती होऊन जाते, म्हणजे जास्त होऊन जाते, तर एवढ्या मोठ्या शेळींना चाराची आवश्यकता खूपच आहे, म्हणून चाऱ्याचं नियोजन असणं खूप गरजेचं आहे. आता भाऊ, एवढ्या पूर्ण संपूर्ण शेडचं जे कामकाज तुम्ही करता, मग या कामकाजासाठी किती आपल्याकडे मनुष्यबळ किती आहे मग?
आता आम्ही 4 माणसं ठेवलेले, आपण 4 गडी आहेत आपल्याकडं आणि आम्ही दोघं भाऊ, म्हणजे आम्ही टोटल असे 6 लोक काम करतो इथं.
बरोबर. हो भाऊ, जर आता या शेळींचे जे म्हणजे काही याच्यामध्ये काही बोकड दिसत आहे, काही शेळी दिसत आहेत, काही इकडे छोट्या पाटी आहे, नंतर इकडे बोकड पण आहे अजून, तर मग हे अशी काय कन्सेप्ट आहे तुम्ही म्हणजे फक्त शेळी पालनामध्ये तुम्ही ब्रीडिंग सेटअप करणार आहात का ईद मार्केटसाठी तुम्ही बोकड पालन करणार आहात का ब्रीडिंगसाठी तुम्ही बोकड विकणार आहात?
आता पुढील आता मला फक्त माझं जे लक्ष आहे ते फक्त ब्रीडिंग सेटअपवर आहे.
बरोबर.
मला चांगल्या चांगल्या बकऱ्या तयार करायच्या आहेत आणि आता जवळपास माझ्याकडे 500 बकऱ्या आहेत.
ओके. हां,
त्या 500 बकऱ्यांपैकी मला सेटअप जवळपास मला 1 वर्ष लागणार आहे. त्यानुसार मला चांगल्या चांगल्या बकऱ्या निवडणं गरजेचे आहे आणि या बकऱ्यांमधून चांगल्या चांगल्या बकऱ्या निवडून मला बाकीच्या बकऱ्या काढावं लागणार आहेत.
बरोबर.
मग आता यामध्ये बोकड पण आहेत, काही ब्रिडिंग साठी चांगले बोकड मी तयार करतो आहे आणि काही पाटी पण आहेत. त्याच्यात जवळजवळ 8-10 महिन्यापासून तर जवळपास 2 वर्षापर्यंत ह्या बकरींचं वय आहे. यानुसार मला चांगल्या चांगल्या बकऱ्या मी सेटअप आता तयार करतोय. ब्रिडिंग सेटअपच माझा उद्देश आहे आणि त्यानुसार मग पुढे ईदवर बोकड तयार करणं, आपले जेवढे चांगले ईदसाठी तयार करणं.
बरोबर. म्हणजे घरचेच बोकड तुमची ईदसाठी तयार होणार, जे अगोदर तुम्ही विकत आणत होते आता ते आणायची गरज राहणार नाही घरचेच.
जे मी राजस्थानला जात होतो ती राजस्थानला जायची गरज भासणार नाही आणि इथं जास्तीत जास्त शेतकऱ्यांना माझ्याकडनं माल विकला जाणार याची मी दक्षता घेणार आहे.
हो, बरोबर.
आणि जवळजवळ म्हणजे आता 500 बकऱ्यांचे जवळजवळ 700 पिलं, 6 महिन्यात 700 पिलं जन्माला येणार आहेत.
बरोबर.
तर मी बहुतेक शेतकऱ्यांना तर माझ्या जागेवरूनच फार्मवरूनच विक्री करणार आहे.
हो हो, बरोबर.
हा, बरोबर आहे ना सर. आता जर मला म्हणजे जर सपोज कोणाला 10 बोकड घ्यायचे असतील, 20 घ्यायचे असतील, त्याला राजस्थानहून बोकड आणणं थोडं कठीण आहे आणि मुश्किल येते, तर त्याला इथल्याच वातावरणात सेट झालेले बोकड मिळतील आणि ते उत्कृष्ट दर्जाचे आणि क्वालिटीचे मिळतील, त्यामुळे त्यांनाही काही अडचण येणार नाही आणि आपल्यालाही मार्केटिंगचा काही इश्यू होणार नाही.
कठीण आहे
तर भाऊ, ह्या म्हणजे जसं तरुण आजकाल काय ना भरकटत चाललेला आहे, म्हणजे जॉब नसल्या कारणाने कुठेतरी छोट्या मोठ्या लेवलने काम करतोय. तर हा तुमचा इतका कमर्शियल पद्धतीने तुम्ही फार्म जो उभारलेला आहे, जर कोणाला जर शेळीपालनात करिअर करायचं असेल किंवा शेळीपालनात हा उद्देश म्हणून जर कधी करायचा असेल तर मग करिअरच्या संधी कशा कशा उपलब्ध आहेत, म्हणजे करिअर म्हणून हा निवडू शकतो का शेळीपालन?
बिलकुल. तुम्हाला एक सांगतो, आता जास्तीत जास्त बेरोजगारीची संख्या वाढत चाललेली आहे, त्यानुसार जास्तीत जास्त तरुण शेळीपालनाकडे वळत आहेत आणि गव्हर्नमेंट पण या आता शेतकऱ्यांना किंवा बेरोजगारांना की जास्तीत जास्त रोजगार उपलब्ध व्हावा त्यासाठी त्यांनी NLM म्हणून स्कीम काढलेली आहे.
बरोबर
त्यानुसार 50% अनुदान देत आहे, 50% घरचा हिस्सा आहे. त्यानुसार जास्तीत जास्त अनुदान देऊन जास्तीत जास्त शेतकरी हे फायदा पण घेत आहे आणि बेरोजगारीची संख्या कमी आणि बहुतेक कमर्शियल पद्धतीने आता ट्रेंड चाललेला आहे.
बरोबर
त्यानुसार NLM स्कीममध्ये भरपूर लोक आता करतायत.
बरोबर.
त्यानुसार मी हा NLM स्कीममधून हा जो प्रोजेक्ट केलेला आहे.
हो, या इथं शेळींना मला इथं टॅग दिसलाय, म्हणजे जसा हा टॅग आहे इथं शेळींना, जसं हा म्हणजे ही काय भानगड आहे बरं, ही म्हणजे काय?
सर, याचं सांगायचं तात्पर्य म्हणजे कसं, NLM स्कीममध्ये इन्शुरन्स करणं फार गरजेचं आहे आणि त्या इन्शुरन्सचा असा एक बेनिफिट आहे की आता काही उद्या उठून मॉर्टॅलिटी वगैरे काही झालं तर आर्थिक नुकसान होऊ नये त्यासाठी इन्शुरन्स हा कंपल्सरी केलेला आहे गव्हर्नमेंटने.
बरोबर बरोबर
त्यासाठी मी 500 बकरी आणि 25 बोकडांचा इन्शुरन्स करून ठेवलेला आहे.
बरोबर. आता बरेच लोक असे म्हणतात ना सर की शेळीपालन हा परवडत नाही बा, म्हणजे शेळीपालनात खूप कष्ट असतात. आता मी तर इथं बघितलं तर शेळीपालनाचा संपूर्ण समुद्र भरलेला इथं, तर म्हणजे तुमचं जे याच्यावर तो तुमचा वेळ जातो तर असा किती जातो, म्हणजे खूप काही कष्ट घ्यावा लागतात किंवा नाही लागतात, किंवा म्हणजे लोकांचा असा भ्रम आहे की शेळीपालनामागे म्हणजे दिवसभर गुंतलेला असतो माणूस, असा काही विषय आहे का बरं?
सर, आता 500 बकरीमध्ये आता 4 लोक माझ्याकडे कामाला आहेत आणि आम्ही दोघं भाऊ मिळून 6 लोक आता सांभाळतोय.
बरोबर
पण आता दोघं भाऊ मिळून फक्त एकच भाऊ आम्ही बघतोय. म्हणजे मी जरी बाहेर राहिलो तर भाऊ इथं बघतोय आणि भाऊ इथं असला तर मी बाहेर असतो.
बरोबर बरोबर
तर जेणेकरून असं 24 तास देण्याची काही गरज नाहीये, फक्त नियोजन व्यवस्थित करायचं असतं.
बरोबर
आता शेळी पालनामध्ये बहुतेक लोक कसं आता वेळ मिळत नाही किंवा मिळत, आता लाईफ स्टॉक आहे, कोणताच धंदा सोपा राहिलेला नाही. आता हा लाईफ स्टॉक असल्यामुळे प्राणी आहे, याला लहानपणापासून तर मोठे होईपर्यंत आपल्याला खूप कष्ट करावे लागतात आणि कोणता धंदा असा नाही की त्याच्यात स्ट्रगल आहेच, बरोबर.
बरोबर
कोणत्याही धंद्यामध्ये स्ट्रगल करावं लागतं तेव्हाच आपल्याला फळ मिळत असतं. आणि शेळीपालन हा अतिशय योग्य आणि चांगला धंदा आहे आणि स्वतः मालक आहेत पहिल्या मुद्दा, दुसऱ्याकडे आपण नोकरी करत नाही.
बरोबर आहे. हो, आपण एक वेळेस ना हे सगळे तुम्ही जे कंपार्टमेंट वेगवेगळे बनवले एक वेळेस बघून घेऊ. हे आपल्या चारा खाण्यासाठी गव्हाणी केल्यात तुम्ही ना, बरोबर.
येस,
म्हणजे याच्यात ना व्यवस्थित म्हणजे बच्चे इकडे कुदू शकत नाही किंवा शेळी इकडे कुदू शकत नाही, तर मग व्यवस्थित पद्धतीने चारा खातील त्या.
बरोबर.
आणि याच्या व्यतिरिक्त तुम्ही बाहेर पण काही केलेलं आहे, बाहेर म्हणजे मोकळी जागा त्यांना फिरण्यासाठी कधी?
सांगायचं तात्पर्य म्हणजे कसं आहे, आता ट्रेंड चालला आहे बंदिस्त, बरोबर.
बरोबर
ह्या शेळींना आता मी राजस्थानमधून आणलेल्या आहेत. या शेळींना फिरस्तीची सवय होती पहिले अगोदर, त्यांना वाटलं नाही पाहिजे आपण बंदिस्त झालेलो आहेत असं जेलमध्ये कोंडल्यासारखं असं झालं नाही पाहिजे.
बरोबर बरोबर.
त्यासाठी त्यांना आम्ही जास्तीत जास्त मोकळीची जागा ठेवलेली आहे. ज्यांना सावलीमध्ये राहायचं असेल त्यांनी सावलीमध्ये राहायचं आणि ज्यांना उन्हात राहायचं त्यांनी ऊन. आता हा एक कंपार्टमेंट तुम्ही बघू शकता.
हो
आता या कंपार्टमेंटमध्ये तिकडे दरवाजा केलेला आहे.
बरोबर.
दिवसा दरवाजा खुलाच असतो तो, पण आता जास्त ऊन असल्यामुळे आम्ही बंद हे दरवाजा लावून घेतलेला आहे. आपण दरवाजा आपला खुलाच असतो, रात्री मध्ये असतात शेळ्या आणि दिवसा बाहेरच असतात.
बरोबर
आता जास्त ऊन असल्यामुळे आम्ही तो दरवाजा लावून घेतलेला आहे.
बरोबर. आणि इकडे तुम्ही हे चाऱ्याच्या कुट्टीसाठी मशीन ठेवलेलं आहे का?
हे मग दोन मशीन आहेत, ते एक मका भरण्याचं आहे म्हणजे फीडमिल म्हणतो आपण त्याला, आणि हे एक चापकटर, हे चापकटर आहे.
बरोबर. हां हां हां. बरोबर
याला आपण चारा आणून कुट्टी करून, फ्रेश चारा आपण कुट्टी करून टाकत असतो.
बरोबर. तिकडे तुमचं सुक्या चाऱ्याचं गोडाऊन दिसतंय मला ते.
ते एक तिकडे गोडाऊन आहे आणि हे इकडं 8 कप्पे आणि इकडं 8 कप्पे असे टोटल एकूण 16 कप्पे आहेत.
बरोबर बरोबर.
आणि ते एक गोडाऊन आहे, ते जवळजवळ 40 बाय 50चं गोडाऊन आहे, ते सुक्या चाऱ्यासाठी आपण ठेवलेलं
इकडे काही जनलेल्या शेळ्या पण दिसत आहेत सर.
आहे. याच्यात जवळपास आता 15 शेळ्या व्यालेल्या आहेत.
बरोबर.
त्याच्यात जवळजवळ आता 15 ते 20 पिलं आहे.
ओके.
आणि ह्या ज्या आहेत याच्यात बाकी गाभण आहेत, त्याच्यात पण तसंच आहेत. याच्यात पण हे मोठे बोकड आहेत. असे लहान मोठे धरून म्हणजे असे डिवायडेशन केलेलं आहे आपण.
बरोबर.
गाभण शेळ्या वेगळ्या, खाट्या शेळ्या वेगळ्या, बोकड वेगळे, लहान पाठी वेगळ्या, मोठ्या पाठी वेगळ्या, अशा एकूण असे वेगवेगळे डिवायडेशन केले.
भाऊ अजून एक म्हणजे असा एक संकोच होता मनामध्ये की सोजित ही शेळी आहे की जास्तीत जास्त एकच पिल्ले देते भाऊ, असं काही आहे का?
नाही, तसं नसतं. कारण का असं शेळीच्या कोणतीही शेळी पकडा तुम्ही, तुम्ही गावठी शेळी घ्या, सोजत घ्या, बिटल घ्या, शेळ्यांमध्ये शेळीचा जेवढा मोठा कोटा चांगलं खायला असलं की मोठी शेळी होते तेव्हा ती 2 बच्चे देणारच.
बरोबर.
असं काही तो भ्रम असतो, कोणी म्हणते एक देतो कोणी. आणि आता याच्यात बहुतेक शेळ्यांनी 2-2 दिलेले आहेत. जी पहिल्या वेळेस असते ती पहिल्या वेताला ती एकच देते, जास्त जास्त करून एकच देते.
बरोबर. आणि दुधाला कशी आहे ही शेळी?
दुधाला चांगली आहे, अतिशय चांगली आहे, मीठला पण चांगली आहे, ग्रोथ चांगली आहे, वाढ चांगली आहे, सर्वात महत्वाचं.
बरोबर.
आणि ईदला जास्त का परवडते की त्यांची ग्रोथ चांगली असल्यामुळे ईदला जास्तीत जास्त सोजतचे बोकड पाळले जातात.
हो हो बरोबर.